छोटीशी कविता आहे, महिला पाहुण्यांनी ती लक्ष देऊन ऐकावी. मुलगी मोठी झाल्यानंतर आईच्या मनाला एक वेगळीच चिंता लागलेली असते, एक वेगळीच हुरहुर लागलेली असते. कारण मुलीला दुसऱ्यांच्या घरी जायचं असतं, तिकडे ती कशी वागेल, कशी राहील, अशी सतत चिंता आईच्या मनाला लागलेली असते. त्याबद्दलची छोटीशी कविता आहे. कविता आवडल्याच्या नंतर मात्र टाळ्या झाल्या पाहिजेत बरं का. माझा आवाज पोचतोय ना आपल्यापर्यंत? आई म्हणाली मुलीला तिच्या लाडक्या बाहुलीला, आई काय म्हणते ऐका. आई म्हणाली मुलीला तिच्या लाडक्या बाहुलीला, असाच का करशील सासरी दंगा, असाच का घालशील घरभर पिंगा, स्वप्नांचे पंख घेऊन अशीच का उडशील, पैंजणाच्या पायांनी घरभर धावशील, अशीच का तिकडेही उशिरा उठशील. आई काय म्हणते ऐका. अशीच का तिकडेही उशिरा उठशील आणि आयता चहा मग हातात मागशील. सर्वांच्याच घरची कहाणी आहे, तुमच्या माझ्या. आई काय म्हणते, अशीच का तिकडेही उशिरा उठशील आणि आयता चहा मग हातात मागशील. तेव्हा आजकालच्या मुलीसुद्धा अगदी हुशार झालेल्या आहेत, अगदी समजूतदार झालेल्या आहेत. मुलगी काय म्हणते, मुलगी फक्त हसली आणि हळूच म्हटली, नाही ग आई, शांत होईल तिकडे माझा सारा दंगा, अंगणच संपेल घालण्यासाठी पिंगा, स्वप्नांचे पंख अलगद छाटले जातील, पैंजणाच्या जागी पायात बंधनं येतील, देईल माझी आठवण करून तुला माझा नसलेला पसारा, माझी खुशाली कळवेल तुला वारा, तिकडे लवकरच मी उठत जाईन. मुलगी काय म्हणते, तिकडे लवकरच मी उठत जाईन, सर्वांना चहा सुद्धा मीच देईन, तुझ्यासारखीच मीही बाई होऊन जाईल, घराला सावरणारी आई होऊन जाईल. ऐकून सारं दाटलं मन आईचं, खोल आतून फाटलं मन आईचं, खोल आतून फाटलं मन आईचं. तेव्हा आजकालच्या आयांना काही चिंता करायची गरज नाही बरं का, काही काळजी करायची गरज नाही. आता जरी मुली थोड्याशा खट्याळपणानं वागत असतील, परंतु तिकडच्या घरी गेल्यानंतर मात्र अगदी समजूतदारपणे वागतील. धन्यवाद माझी कविता अतिशय शांतपणे ऐकल्याबद्दल आणि टाळ्यांबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद. परंतु टाळ्यांचा आवाज काही जोरात आला नाही बरं का. धन्यवाद, धन्यवाद.